राष्ट्रवादी शरद पवार गटाची खरी वृत्ती या माध्यमातून जनतेसमोर आलेली आहे. जनता याला कधीच माफ करणार नाही आणि आम्ही महायुतीच्या माध्यमातून एक आवाहन करतो की जितेंद्र आव्हाडांना यापुढं या पद्धतीचे जर त्यांनी वक्तव्य केली तर त्यांना फिरू देणार नाही. आणि आमची शासनाकडे विनंती आहे की या संदर्भात गुन्हे नोंद करण्यात यावं, यांचं मागचं रेकॉर्ड चेक करण्यात यावं. वेळोवेळी मल्हारराव होळकरांच्या विरोधात असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात असेल किंवा अनेक महापुरुषांच्या बाबतीत अशी विधानं करून कुठेतरी प्रसिद्धी मिळवायची तर आणि समाजात तेढ निर्माण करायची, अशा वृत्तीच्या माणसावर जास्त कठोरपणे गुन्हे दाखल व्हावे आणि त्याला कठोर शासन व्हावं अशी मी या माध्यमातून विनंती करतो. आणि हे जर नाही थांबलं तर हे आंदोलन असंच चालू राहील अशी मी आपल्या सगळ्यांच्या वतीने शासनाला विनंती करतो आणि पुन्हा एकदा जितेंद्र आव्हाड यांचा निषेध करतो.
जितेंद्र आव्हाडांनी डॉक्टर बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली जी महाडची या ठिकाणी नगरी आहे, त्या नगरीमध्येच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं फोटो फाडण्याचं क्र- हे धाडस या ठिकाणी जितेंद्र आव्हाडांनी केलेलं आहे.
आव्हाड यांनी जितेंद्र आव्हाडनी काल जे कृत्य केलं, जे निंदनीय कृत्य केलं, बाबासाहेब आंबेडकरांचं फोटो फाडण्याचा त्यांनी फाडून दाखवलं. लोक सर्वसामान्य या देशामध्ये एक संतप्त प्रतिक्रिया उमटलेली आहे. या देशातल्या सगळ्या नागरिकांना ज्यांना आपल्याला स्वातंत्र्य बाबासाहेबांनी मिळवून दिलं, ज्यांना बोलण्याचा अधिकार दिला, ज्यांना मताचा अधिकार दिला, ज्यांना या या देशाचे घटनेचे शिल्पकार आहेत, त्यांच्या संदर्भात त्यांनी काल जे कृत्य केलं आणि या रा या देशामध्ये या राज्यामध्ये सातत्यानं जितेंद्र आव्हाड या या देशाच्या थोर व्यक्तीबद्दल किंवा जाती जातीमध्ये
मी आम्ही आता या आता आंदोलनाच्या माध्यमातून आमची प्रमुख एकच मागणी आहे की त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि महापुरुषांचे असे फोटो फाडणे देशविरोधी या ठिकाणी जे भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, अनेक महापुरुषाबद्दल त्यांनी बोलतात की समाज समाजामध्ये असे जाती तेढ निर्माण करण्याचा स्वतःला शहाणा समजणारा जितेंद्र आव्हाडांना तात्काळ या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या सर्व या ठिकाणी मंत्र्यांना माझी विनंती आहे, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील आणि अजितदादांना सुद्धा माझी विनंती आपल्या माध्यमातून लवकरात लवकर जितेंद्र आव्हाडांना अटक करावी अशी विनंती या ठिकाणी आपल्या माध्यमातून करतो.
भांडणं लावणं किंवा जाय एखाद्या हिंद हिंदूंच्या बाबतीत सातत्यानं विरोधात बोलणं, असे अनेक कृत्य त्यांनी माते फिरूसारखं बोलत असतात आणि त्यानंतरनं माफीही मागत असतात. पण या वेळेला ह्या घटनेचं त्यांना माफीच्या सरकारने देऊ नये, यांना ॲट्रॉसिटी कायदा या त्यांच्यावर गुन्हा नोंद करावं व तसंच यांना ताबडतोब अटक करावं अशी मागणी या देशातल्या सगळ्या नागरिकांची आहे.
तसं न झाल्यास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा समाज असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या व्यक्तित्वावर विश्वास ठेवणारा समाज असेल तो पेटून उठल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा मी आपल्या माध्यमातून.